नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दोडक्याची छान चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. अगदी मोजक्या घरातील साहित्यात कमीत कमी वेळेत ही भाजी बनवून तयार होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. त्यामुळे दोडका न खाणारे सुद्धा भाजी आवडीने खातील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दोडके घेतले आहेत. बाजारातून दोडका विकत आणताना असे मध्यम आकाराचे ताजे दोडके आणायचे आहेत. सुरुवातीला दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. ह्या अशा मध्यम आकाराच्या दोडक्याच्या शिरा थोड्या हार्ड असतात, त्यामुळे त्या काढाव्या लागतात. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व दोडक्यांच्या शिरा काढून घेतल्या आहेत. शिरा काढून घेतल्यानंतर दोडका धुवून घ्या व कोरड्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. दोडका कट केल्यावर त्याचे काप धुवायचे नाहीत, त्यामुळे अगोदरच धुवून घ्या. आता दोडक्याचे असे गोलाकार काप कट करून घेऊया किंवा तुमच्या आवडीप्रमाणे उभे काप केले तरी चालतील. हे पहा, या प्रकारे मी सर्व दोडके कट करून घेतले आहेत. त्याचबरोबर इथे मी पाव कप मूगडाळ स्वच्छ धुवून 15 मिनिटे भिजवून घेतली आहे. इथे मी अर्धा किलो दोडक्यासाठी पाव कप मूगडाळ घेतली आहे. मूगडाळीमुळे भाजी छान चविष्ट अशी बनते. आता भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी सुरुवातीला एक कढई घेतली आहे. यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरेसुद्धा घालूया. जिरे मोहरी चांगली तडतडली की यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक असा चिरून वापरला आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात कांदा छान सॉफ्ट होतो. हे पहा, कांदा असा परतला की यामध्ये अर्धा चमचा हिंग घालूया. त्याचबरोबर 2 चमचे ठेचलेले आलं लसूण घालूया. इथे मी अर्धा इंच आल्याचे काप व 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत. ठेचलेल्या आलं लसणामुळे भाजीची चव खूप वाढते. आलं लसणाला अगदी 2 मिनिटे परतायचे आहे. त्यांचा कच्चा वास जाईपर्यंत परतूया. 2 मिनिटे परतल्यानंतर गॅस लो करून यात थोडे मसाले घालूया. सुरुवातीला यात अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर घालूया. तसेच 2 चमचे कांदा लसूण मसाला घालत आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकताय. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुमच्या घरात असणारे कोणतेही तिखट तुम्ही वापरू शकताय. अगदी लो फ्लेमवरती मसाला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मसाले करपू नयेत म्हणून यात थोडंसं पाणी वापरूया. यामुळे मसाला खाली करपणार नाही.
मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनिटात छान तेल सुटते. हे पहा, मसाला चांगला परतून झाला आहे, छान तेलसुद्धा सुटले आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरच्या भांड्यातून फिरवून त्याची प्युरी केली आहे. त्याचबरोबर यात थोडेसे मीठसुद्धा घालूया, म्हणजे टोमॅटो चांगला शिजेल. टोमॅटो परतत असताना गॅस हाय टू मीडियम ठेवून सतत हलवत परता. 5 ते 6 मिनिटातच टोमॅटो चांगला शिजतो. त्यातील बरेचसे पाणी आटते व मसाल्याला सुद्धा छान तेल सुटते. चांगला पिकलेला टोमॅटो घ्यायचा म्हणजे ग्रेव्ही चांगली चवदार अशी होते. 5 ते 6 मिनिटे झाली आहेत. मसाल्याला छान तेलसुद्धा सुटू लागले आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घालायच्या आहेत व आणखीन 2 मिनिटे मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर घातली नाही तरीसुद्धा चालेल. हे पहा, आणखी 2 मिनिटे मी मसाला परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकताय मसाल्याला छान तेलसुद्धा सुटू लागले आहे. आता यामध्ये कट केलेले दोडके घालूया. त्याचबरोबर भिजून घेतलेली मूगडाळसुद्धा घालायची आहे, म्हणजे मूगडाळही चांगली शिजेल. आता गॅस स्लो टू मीडियम ठेवून दोडका 2 ते 3 मिनिटे मसाल्यांमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. असा परतून घेतल्यामुळे भाजीची चवही वाढते. दोडका व डाळही पटकन शिजते. दोडका थोडासा परतून घेतल्यानंतर भाजीच्या अंदाजाने थोडंसं मीठ घाला. लक्षात असू द्या, आपण अगोदरसुद्धा मीठ वापरलं आहे, त्यामुळे मीठ घालताना अंदाजानेच वापरा. हे पहा, दोडका परतून झाला आहे. आता यामध्ये 1 कप पाणी घालत आहे. पाणी घातल्यावर चांगलं मिक्स करून घेऊया. दोडका तसा पाणी न घालता शिजवला तरी शिजतो, पण आपण मूगडाळ घातली आहे त्यामुळे यात मी पाणी घालत आहे. आता यावर झाकण ठेवून स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजी शिजेपर्यंत शिजवून घेऊया. 10 ते 15 मिनिटे लागतील भाजी शिजण्यासाठी. अगदी 3 ते 4 मिनिटाच्या अंतराने झाकण काढून भाजी हलवून घ्यायची, म्हणजे ती खाली लागणार नाही. तसेच गरज वाटल्यास यात थोडंसं पाणी घालू शकताय. आता पुन्हा भाजीवर झाकण ठेवून ती शिजवून घेऊया. झाकण ठेवून भाजी शिजवल्यामुळे पटकन शिजते. हे पहा, 10 ते 12 मिनिटे झाली आहेत. झाकण काढून पुन्हा भाजी हलवून मिक्स करून घेऊया.
हे पहा, यातील पाणी आणखीन थोडंसं आटवून घेऊया, म्हणजे भाजी थोडी सुकी होईल. तुम्हाला भाजी जशी हवी त्यानुसार ठेवा. थोडी रशेदार हवी असल्यास आत्ता गॅस बंद केला तरी चालेल. मी थोडी सुकी भाजी बनवणार आहे. थोडीशी भाजी आणखीन शिजवून घेतल्यावर यात 1 चमचा गरम मसाला घालूया. त्याचबरोबर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालत आहे. गरम मसाला व कोथिंबीर चांगली मिक्स करा. मिनिटभर गॅस चालू ठेवा व नंतर गॅस लगेच बंद करा व यावर झाकण ठेवून भाजी तशीच ठेवा, म्हणजे गरम मसाल्यांचा फ्लेवर भाजीत चांगला उतरेल. तर तुम्ही पाहू शकताय, अगदी मोजक्या साहित्यात आपण ही भाजी बनवून तयार केली आहे. छान चविष्ट चमचमीत भाजी तयार आहे. दोडका न खाणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकताय. तर आजची ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.